मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे सिध्देश्वर कुरोली आदत मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र ठरली. गट गटपास झालं ना? कुठल्या गावचं वासरू आहे? निगडीचं. आज कुणा संग पळालंय?
जुळेवाडीचा राजा.
जुळवाडीचा राजा.
हा.
मग खट नियोजन केलेलं.
हो.
कोण होतं गाडी वाज?
परसू ड्रायव्हर.
मग त्यांनीच केलं असेल.
हो.
आहे का ना?
हो.
किती फायनल झालं वासराचं?
वासरा झाले की सात आठ फायनल झाल्या.
स्वतः झाले ते?
हो, जाईल त्या मैदानात गटपास आहे.
डावीने पळते का?
हो.
उजवीनं?
उजवी नाही, डावीनच.
फक्त डावीनं. Full speed.
Full speed.
चांगलं पळते वासरू मग.
हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. काय नाव वासराचं आहे ह्या? हा, गटपास झाले ना वासरू? आज कुणा संग पळाले? कुठला सर्जा?
नात्याबद्दल सर.
नात्या पुत्याचा. हा, किती मैदान वासराचं?
चौथं मैदान.
चौथा आहे का? सगळीकडे गटपास होते?
सगळीकडे गटपास होत.
चारही मैदानात.
चारही मैदानात गटपास. एक दोन मैदानात अं, काय करणार नव्हतं झालं.
हां, होय. आज डावीनं पळाला आणि तो बैल उजवीनं.
डायरेक्ट.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. वीसमध्ये गटपास झालाय हा बैल. कुणाचा आहे बघूया. बैल चोवीसमध्ये गटपास झालाय का? तुमचा आहे होय?
हो हो सोहोली.
कुठल्या गावचा?
हिम्मत देशमुख.
सोहलीचा. काय नाव त्याचं?
भीष्मा हिम्मत देशमुख सोहोली.
होय. आज कुणा संग पळाला?
पुण्याचं.
पुण्याचा होता बैल. काय नाव माहीत नाही.
निशान.
पुण्याचा निशाण. होय होय, वासुरा आहे.
वासरू. हा हा.
आदतचं मैदान आहे आज. ऐक, शुभेच्छा तुम्हाला.
हम्म.
पंधराव्यात गटपास झाले वासरू. कुठल्या गावचं आहे? आगा शिवनगरचं ना? कराड आगा शिवनगर. आज कुणा संग पळाला भाया वासरू?
लोणीचे राजा.
लोणीचा राजा.
लोणीचा राजा. मैदान किती होते जात आहे?
पहिलंच मैदान आहे.
पहिल्या मैदानात गटपास.
गटपास.
फेरं किती मारलं त्याचं घरी?
चार
तरी चार झालं.
चार झालं.
चार.
चार फेऱ्यातच काय आता मैदान दाखवलं पाहिजे.
मग
कसं आहे स्पीड त्याला?
जोरात आहे एकदम.
सुट्टीला आहे का?
सुट्टीला नाच करायचं नाही, बुक नाच.
होय होय,
कळूया.
चांगला आहे मग.
मग
दोन्ही खांदी पळतंय.
दोन्ही खाली. आता तर डावीनच आहे, बघू आता पुढं.
चालतंय. हां, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय बघा तिसऱ्यामध्ये. काय नाव आहे बैलाचं? हा, कुठल्या गावचा आहे?
लखन लखन त्याचं नाव आहे.
वर्धनगडचा आहे होय? आज गटपास झाला ना?
वर्धनगडचा. हो, तिसऱ्यात.
आज कुणा संग बाया पळाला?
हे वरुडकराचा नखऱ्या.
होय,
हो.
म्हणजे ह्याच वासरा संग पळाला?
हो, ह्याच वासरा संग पाहिला.
ह्या वासरा संग होय.
हो.
किती फायनल झालं बैलाचं आपल्या?
फायनल फायनल दोन झाले.
दोन झालं.
हम्म.
आणि वासरू कुठल्या गावचं आहे?
वरुडचा.
वरुडचं आहे.
हो.
मालक कुठे आहे ते वासराचं?
हे काही मालक आहे.
तुम्हीच आहे होय?
हो.
आजच वासरू आहे ही, लय मोठं दिसतंय.
हो. मोठंच आहे तर.
किती मैदान ही वासराचं?
वासराच्या मैदानाला झाले, जायला तिथं ग- गट असतो ते.
गट
गट असतो वय?
हो.
गट पास होतंय.
गटपास
गट पास.
एकच खांदी पळतंय?
दुई खांदी.
दोन खांदे आहे.
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदे कोणी कुठं
आतनं का बाहेरनं?
बाहेर ना आत कोणी कणी येईल तिकडे येईल तिकडे.
बाहेर ना आत ना कोणी कुठं.
परत पायऱ्याला तुम्हाला अडचण नाही ते येणार हा?
नाही नाही.
पायऱ्या नाही त्या अडचण आम्हाला.
है का नाही दुसरे?
चांगल्या चांगल्या ठोकल्या ते आम्ही.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
हे वासरू कधी घेतलं?
ते आता आम्ही शेठ बाडळे यांची नवीन खरेदी आहे, संभाजीनगरवरून घेतले.
हां. होय, वासरू गटपास झालाय आज हा?
चौदा. हो, गटपास जाईल तिथं गटपास आहे त्याचा.
झालं तिथे गटपास आहे.
होय.
आज कुणा संग पळालाय?
आज अं, बच्च्यासोबत पळालो.
हां. जराच्या.
हा, नवव्या गटात.
होय, चांगलं नियोजन केलंय मग आज. किती मैदान ह्याचं?
होय. त्याचं मैदानात तसं तिसरं मैदान आहे.
हां.
तिसरं मैदान आहे. पहिल्या मैदानात फलटणमध्ये पळाला, तिथं कडनं शिमी काढलेला.
हम्म. हम्म.
हम्म. तेव्हा आजच बाहेर काढला आता.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादांचा तेजा गटपास झालाय. आज तेवीस मध्ये पळालाय का? आज कुणा संग पळाला हो?
वडकीचा सिस्टीम.
होय, सिस्टम बरं पळाला. आज पहिल्यांदाच गाडी पळाली काय?
पहिल्यांदा.
होय, पळाली का बरी गाडी? सुट्टी लागली? तो आज काय उजवीने टाकलेला? होय, एक खांदीच पळतो ना. आणि ती वासरू डावीन. शुभेच्छा तुम्हाला. आणि तात्यांचा वजीर गटपास झालाय. आज कुणा संग पळाला?
फडकेंच्या अं, ह्याच्या काय म्हणा हिरासोबत.
हिरा.
हां.
नवीन खरेदी ना?
नवीन खरेदी.
गाडी बरी पळाली का आज?
छान पळाली गाडी आज.
ह्यो आज अं, डावीनं टाकलेला आणि तो उजवीनं.
हो, डावीन. ते उजवीन.
स्पीड लागली गाडीला?
लागले गाडीला आज चांगलं स्पीड लागलं.
आज बैल आहे ती का हो मोठी मोठी?
मोठे आहेत की बैलच.
आहे ती ना?
आहे ते की.
शुभेच्छा तुम्हाला. किती वाज पळाले आज? एकोणीस सतरा मध्ये होय. मारतड ना?
हो, मारतोय.
आज कुणा संग पळालं?
हा, चॉकलेट.
कुठला हो चॉकलेट?
शिर्डी.
शिर्डीचं चॉकलेट.
हम्म.
आज पहिल्यांदाच पळालं काय?
नाही, फलटणला पळलेली गाडी.
होय, राहिलेली का गाडी?
हम्म. नाही, फलटणला पब्लिक नव्हती, टाकाटाकीत थोडंसं झालेलं.
होय, आज बरी पळाली का?
आज एक नंबर गाडी पळाली.
की तो मैदान हो वासराच?
वासराचं सहावं मैदान आहे, चार मैदानात गुलाल झालाय.
होय, वासराला फुल गते.
हो, गती.
आज डावीने पळावले?
डावीने.
उजवीने पळावता कधी?
उजवी नाही पळत, पण पहिरं जसं वाटेल त्या हिशोबा हाणायचं आपलं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, फोर बाय फोर कबाली गटपास झालाय. आज किती वाजता पळाला हो? बाराव्या गटात. आज कुणावर नियोजन केलेलं?
पिस्टन पणशिरचा.
कोणशिरचा पिस्टन होय. पहिल्यांदाच गाडी पळाली? होय, कशी पळाली आज गाडी?
चांगली पाहिली आता तरी.
हा, चांगली पळाली ना? त्याचं फायनल बरंच झालं का हो?
आज डावीनं पाहायला एक काय?
हो, डावी पळवला.
होय, शुभेच्छा तुम्हाला. पण बैल गट पास झालाय बघा दुसऱ्या गटात. बाया कुणा संग पळाला रे तू?
हा,
कुणा संग पळाला?
मला माहित नाही, पोरं गेले ते.
पायरा नाही हो माहित. गाडी बघितली का पळताना?
हा, बघितली की.
कशी पाहिली गाडी आज?
चांगली पळाली.
चांगली पाहिली.
हो.
आज डावीनं पाहिलाय तू आणि वासरू उजवीनं.
हो. हो.
फायनल झालाय का बैलाचं आत्तापर्यंत?
लय हिंद केसरी आहे, महाराष्ट्र केसरी आहे.
लय झाली ती. होय, कुठल्या कुठल्या मैदानात?
पहिलवान तिकडचा वडकी मधला झालाय.
होय
हा, सांभाळायला आलाय गोट्यावर.
होय, चालतंय.
हा.
ह्यो रायबान ना
हो.
किती दाती झालाय? साय दाती है का ना?
हो.
त्याचं पहिल्यांदा लय फायनल झाली ती ना.
पहिल्यांदा लय पळाला बैल.
बिनजोडला लय पळाला. बंदी बसणं पळतोय ना बैल,
बंदीपासनं पहिल्यापासून बैल पळतोय गुलालात.
है का ना? बैलाचं शरीर अजून हाय असं आहे, है का ना? आज कुणा संग पळाला?
हे काय वासरा पण घरच्या वासरा पण.
हेच वासरू हे घरचं आहे आपलं.
हो, घरचं वासरा.
अरे मग आज घरचा साज पळावलाय. चांगलं केलंय नियोजन. हा, त्या बैलाची कात लय भारी आहे का हो?
हो, आणखी का?
है का ना?
हो, मऊ कात आहे.
बरंच फायनल झालं त्याचा. शुभेच्छा तुम्हाला. पाच झालंय वीस मध्ये.
हो हो.
काय नाव आहे?
बलमा.
बलमा होय. तो कुठल्या गावचा बलमा?
कलेडोन.
कलेढोनचा. आज कुणा संग पळाला?
मायणीच्या माहिती बरोबर.
मायणीच्या माहिब्याबर पळाला होय. कुणी केलेलं नियोजन?
नियोजन नाही, आमचा मीच केलं, कोणी केलं
होय, तुमचं तुम्हीच केलेलं? गाववाल्यांचा होता होय?
नाही. नाही, मी कलेडोनचा आहे, ती मायणीची.
होय, चालतंय चालतंय. चांगलं पळालंय वासरू तुमचं आज.
हा,
वासरू चांगलं पळालंय,
असू त्या गरीबाचा आहे.
है का ना? शुभेच्छा तुम्हाला. वासरू बाराव्यात गटपास आहे. पिस्टन होय नाव?
सव्वीस अकरा पेक्षा नवीन खरेदी, पहिल्याच मैदानात गुलाल.
सव्वीस अकरा पिस्टन होय.
गटपास.
होय, कुठल्या गावचा?
कोणशिरस.
कोण शिरतचा?
हो.
आज कुणा संग पळावला?
आज कबाली फोर बाय फोर.
आला मोठा पायरा केलाय मग, है का ना?
पहिल्याच मैदान गटपास.
वासरू लय जातीचं दिसतंय, है का ना?
हो.
वा वासराची नागपुडी ही कसली आहे, शरीर कसं आहे त्याचं, चांगलं वासरू आहे. किती मैदान होत भाई त्याचं?
पहिलंच. नाही, दुसरं.
पहिलेच मैदान, दुसरं वय. वासरू लय मोठं होईल बरं काय, एक नंबर वासरू आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालंय बघा. कुठल्या गावचं वासरू आहे होती?
कोरेगावचा.
शिवाय का? गटपास झाला. आज कुणाबरोबर पळाला?
हा, सातेवाडीचा सुंदर होय.
सातावड्याचं सुंदर.
आधी पाहिली का ही गाडी? पहिल्यांदाच की तो मैदान वासरच दुसरा आहे होय. आज गट पास झालाय. एक खांदी पळतंय, एक खांदी का दोन खांदी? उजवी फिट आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. जुळेवाडीकरांचा राजा मित्रांनो गटपास झालेला आहे. राजा झाला ना गटपास? आज किती वेळात पळालाय?
आज चौदा.
चौदाव्यात पळाला. आज कुणा संग पायरा केलेला?
पर्सेंट ड्रायव्हरनं गेलता बाहेर.
होय, कुठल्या गावाचा होता बैल?
ते सिरसोडीला सिरसोडीच्या रायफल बरोबर एक नंबर केलता का सातेवाडीत ते वासर.
हां हां, ती वासरू होतं का?
हा हा
पाहिली का चांगली गाडी?
पळाली.
स्पीड लागली ना गाडीला?
हो, स्पीड लागली गाडी.
त्या दिवशी पण फायनलला राहिला.
हो, राहिली.
बैलाला परत पाहिला की स्पीड लागलाय ना.
हो, लागली की आता ते अं, मागल्या वर्षी पण त्याच मैदानापासून सुरुवात केली ती, यंदा पण तिथनंच केली.
हम्म बैल उन्हाळा लागला की गती पकडतोय आहे ना.
गती धरतोय. हो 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 Thank you.
शुभेच्छा तुम्हाला. काना पाटलांचा मेहरबान वासरू गटपास झाले. आज लक्षासंग पळालं गाव. चांगला पायरा आज केलेला.
हो.
पेडगावात पण राहिलेला वासरू.
हो, पेडगाव.
पेडगावात कुणासंग पळालेलं?
हा, पेडगावात सुंदरपूर पळालेले.
पेडगावात सुंदर बरं.
दावडीचं.
होय, तुफान बरं.
दावडीच्या तुफानभर पळालेले.
होय,
हा.
गाडी चांगली पळालेली आहे ना.
हो, ही गाडी पळशीत पळालेली ह्याच्या आधी.
पळालेली राहिलेली का?
हो. नाही, तिथं गटपास झालेली, पण मैदान नाही झालं तिथं अंधारामुळे.
हां, नाही झालं का?
हा. नाही.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
घरांचा बादशाह गटपास झालाय. आज किती वेळात पळाला?
नव्यात पळालो.
नव्यात पळाला.
हां.
आज कुणासंग पळाला?
अमित बाढेच्या वादळ वादळ संघ.
होय, आधी पळालेली का ही गाडी?
हम्म. नव्हती पळाली.
नव्हती पळाली, पहिल्यांदाच पळाली आणि गटपास झालाय.
नाही नाही. हां.
फायनल ह्यो कुठला झालाय?
ह्यो फायनल गुळूंचीच आहे.
गुळूंचीच आहे.
हां, तीन नंबर केला.
तीन नंबर केला.
हम्म.
बैल चांगला पळतोय आता है ना.
हो.
किती झालं या सीझनला फायनल?
सीझन झालं की पस्तीस सदतीस पस चाळीसच्या आसपास झाली ती.
जोरात पळतोय मग बैल. कुठल्या खांदी? दोन्ही बी.
दोन्ही खांदी पब्लिक.
शुभेच्छा तुम्हाला. झऱ्याचा बाजी गटपास झालाय पाचव्यामध्ये. आज कुणा संग पळाला हो? कुणा संग पळाला?
ते गारुडीच्या माऊलीवर पळाला.
गारुडीच्या माऊली संग. आधी पाहिलेली का ही गाडी?
नव्हती पळाली आधी.
होय, पाचव्यात गटपास झाला आज. स्पीड लागले का गाडीला?
लागले, स्पीड लागले बरोबर.
होय, बैलाचं बरंच फायनल झालं ना ह्या सीझनला?
फायनल झाले. झाले.
आता किती दाती झाला?
आता चौसा आहे.
चौसा आहे.
हो.
अजून लय मोठा होईल बैल मग, है ना.
मोठा होईल.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, बावधानचा लक्षा गटपास झालाय.
आज किती वेळात पळाला?
पहिल्यात.
पहिल्याच गटात.
हो.
आज उद्घाटन केलं मग.
हा, केलं.
आज कुणा संग पळाला?
अं, काना पाटलांचा मेहरबान.
पेडगावात राहिलेलं वासरू.
हो हो.
होय. आज अं, ह्यो कुठल्या खांदी पळाला, डावीनं?
हा, बैल डावीने पळला.
आणि तो उजवीनं.
हा, तो उजवीने ठाणे.
किती दिवसात बैल काढला बाहेर?
आता चार पाच दिवसात काढला.
होय. गाडीला स्पीड लागले का आज?
हो, चांगलं लागलं.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. घरणिकीचा राजा मित्रांनो गटपास झालाय, एकोणचाळीस मध्ये आज पळाला. बाबा, आज कुणा संग पळाला हो? कुणा संग पळाला? बासरी. कुठल्या गावची बासरी आहे हो?